प्रश्न क्रमांक तेवीस हजार सातशे त्र्याण्णव रणजितसिंह मोहिते पाटील.
प्रश्न क्रमांक तेवीस हजार सातशे त्र्याण्णव. सभापती महोदय, राज्यातील चाळीस तालुक्यातील राज्य शासनाने दुष्काळी जाहीर जाहीर केल्यानंतर सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, माढा, बार्शी, माळशिरस, सांगोला अशा तालुक्यातील जवळपास पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणनव्वद शेतकरी बाधित झाले होते. त्यापैकी संबंधित तालुक्यातील विभागांनी तीन लाख तीन हजार आठशे आठ शेतकऱ्यांना डाटा जिल्हा प्रशासनाने पाठवला आहे. त्यापैकी फक्त दोन लाख सत्याहत्तर हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांची दुष्काळी अनुदान चारशे अकरा कोटी रुपये मिळालेले आहे. जिल्हा प्रशासनाने ह्याला अंतिम तारीख उद्याची म्हणजे दहा जुलै ही त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे. पण सरोवर डाऊन असणे, E K E K Y C न होणे, तिथं न पोचू न शकणे किंवा ह्या सगळ्या अनेक कारणांमुळे, इलेक्ट्रिसिटी या सगळ्या कारणामुळं तिथं अद्यापही दोन लाख शेतकऱ्यांचा डाटा तिथं जमा झालेला नाही. तर ह्याची मुदत वाढवणार का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा की राज्य शासनाने शालेय विद्यार्थ्यांच्या किंवा विद्यार्थ्यांची शुल्क माफी देखील त्या ठिकाणी दिली होती, सवलत जाहीर केली होती, परीक्षा शुल्क माफ केला होता. तर सोलापूर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या एकशे आठ महाविद्यालयापैकी जवळपास पासष्ट हजार विद्यार्थी आहेत. हे पर दुष्काळ जाहीर केल्यानंतर अद्यापही या तालुक्यातील एकाही विद्यार्थ्याला परीक्षा शुल्क परत मिळालेलं नाही. ह्या संबंधित शासन काय निर्णय घेणार?
सभापती महोदय, खरं तर महाराष्ट्र शासनाने फार मोठा निर्णय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यातल्या चाळीस तालुक्यांसाठी दुष्काळ घोषित केला आणि त्यात स्पेसिफिक एकतीस ऑक्टोबरला आणि त्याच्यात स्पेसिफिक राज्यातल्या चाळीस तालुक्यांमधला सोलापूर जिल्ह्यातला हा स्पेसिफिक प्रश्न असल्यामुळे सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे ही गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये चारशे अकरा कोटी आतापर्यंत वितरित झालेले आहेत. जवळपास पाच लाख एकोणीस हजार तालुक्यातल्या लाभार्थींची संख्या पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास ती आहे, ही पण गोष्ट खरी आहे. पण एक एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये जे वितरित व्हायचे राहिलेले आहेत त्याच्यासाठी ई केवायसी जी करणं अपेक्षित होतं ती ई केवायसीची मोहीम आम्ही मागच्या काही काळामध्येच ते लवकरात लवकर ई केवायसी करून जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांकडनं ती ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याची मुदत वाढवणार आणि प्रत्येकाला जो निधी वितरित करायचा आहे तो सुद्धा वितरित केला जाईल. सोलापूर जिल्ह्यामधले जे काही आता वितरण बाकी आहे, जी मदत पोहोचायची बाकी आहे, त्याच्यासाठी ई केवायसी मुळे त्या त्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. राज्यामध्ये सुद्धा ई केवायसीचे ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अडचणी निर्माण झालेल्या असतील त्या तातडीने पंधरा दिवसाच्या आत पूर्ण करून आम्ही निधीचं वितरण करू. सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आठ सवलती जे उरलेले सोलापूर जिल्ह्यातले जे सहा तालुके आहेत त्याच्यासाठी ज्या आठ सवलती शासनाने त्याच्या बाबतीत दुष्काळ सदृश्य परिस्थिती म्हणून घोषणा ज्या उरलेल्या सहा तालुक्यांची केलेली आहे त्याच्यामध्ये आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे अशा स्वरूपाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सवलती मिळत नसतील तर त्या मिळा मिळण्याच्या दृष्टिकोनातून तपास केला जाईल आणि कारवाई केली जाईल.
सभापती महोदय, दुष्काळ मदतीपोटी शेतकऱ्यांना अनुदान जाहीर झालं, पण सभापती महोदय हे अनुदान वित्तीय संस्थांनी किंवा बँकांनी त्यांच्या कर्जापोटी ते जमा करून घेतलेलं आहे, ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यासाठी म्हणून शासन आदेश करणार का?
मुळामध्ये अनुदानाची रक्कम जी असते त्या अनुदानाची रक्कम जी असते ती ती थेट लाभार्थ्याकरताच दिलेली असते, पण अशा काही आमच्याकडे.